एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. जोपर्यंत चालू होत नाही पूर्ण तोपर्यंत चालू नका करू काहीच. जोपर्यंत चेक नाही होत ना तोपर्यंत चालू नाही करायचं बरं का काहीच, कारण ते हे हे जे आहे ना, हे जे नॉन हे ते युट्यूबच्या अल्गोरिदममध्ये हे कट होऊन जाते. हा म्हणजे हे कट होऊन जाते म्हणजे तो व्हिडिओ एक्सेप्ट नाही करत, चेंज करणार ते. चलो ठीक आहे, एक हेडिंग लिहा. तुम्हाला आठवते का कंबाईन मेन्स दोन हजार तेवीस मध्ये एक प्रश्न आला होता, आठवते का? तो प्रश्न आठवा तुम्ही, बरोबर. बाकी दोन प्रश्न मी सोबत घेऊन आलो बघा एक वेळा. हे दोन प्रश्न, हा एक क्वेश्चन ओके आणि हा एक क्वेश्चन आपल्याला सॉल्व्ह करायचे, दोन क्वेश्चन, एक आणि दोन, बरोबर. तर एक प्रश्न आला होता कंबाईन दोन हजार तेवीस मध्ये, त्यांना प्रश्न विचारला होता की मार्च की एप्रिल असं काहीतरी विचारलं होतं. मार्च ओके दोन हजार एकवीस मध्ये भारताच्या परकीय चलनात कशाचा समावेश होतो? किती लोकांना आठवते? एकली आठवत नाही. मार्च एकवीस मध्ये भारताच्या परकीय चलनात ओके कशाचा समावेश होतो हा प्रश्न होता कंबाईन दोन हजार तेवीस मेन्सला, आठवते का? किंवा डिपार्टमेंटल मेन्सला हा प्रश्न येतो, नाही आठवत? जे सोडा, प्रश्न केव्हाही असो, अठरा सत्तावन्नच्या उठावामध्ये असो, पण हा प्रश्न होता, हातावर करा. त्यामध्ये त्यांना कन्फ्युज केलं होतं मार्च दोन हजार एकवीस. हे जरी माहित नसेल तरी परकीय चलन परकीय चलन असेल ना बाबा, तर हा प्रश्न होता. काय हरकत नाही, अगले साल मैं यही पे हूं, सव्वीस बद्दल बोलत आहो. आता बघा झालं काय, भारताच्या परकीय चलनात हा प्रश्न यायला पाहिजे, बरोबर. साऊंड चेक करून घ्या बाहेर जाऊन इकडं. हा प्रश्न यायला पाहिजे. डेट लक्षात ठेवायचं, सत्तावीस सप्टेंबर ओके दोन हजार किती रे चोवीस. विषय कळला कितपर्यंत? पंचवीसला जर एक्झाम नाही निघाली तर ऑटोमॅटिक ते सव्वीस होऊन जाईल, म्हणजे चोवीसच्या एक्झाम नाही निघाल्या तर. हा सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ला भारताचं परकीय चलन हे सातशे बिलियन डॉलर क्रॉस झालं पहिल्यांदा, सेवन हंड्रेड. आणि जसं सातशे बिलियन डॉलर क्रॉस झालं, India is a fourth country to have forex reserve, बरोबर. भारत हा चौथा देश बनला ज्याच्याकडे म्हणजे टॉपेस्ट काय फोरेक्स रिझर्व्ह आहे. पहिले तीन कोण आहे त्याचा आपण उहापोहा करू. आणि शंभर टक्के सांगतो, जर पीवायक्यू वर पकड असेल तर जसा तो म्हणतो भारताचा निर्यातीचा उतरता क्रम लावा, चढता क्रम लावा, परकीय चलनाचा उतरता चढता लावा, मी दहा हजार टक्के सांगतो हा प्रश्न विचारणार.
परकीय चलनाच्या बाबतीत देशाचा क्रम लावा. बरोबर इथपर्यंत? नंबर एक वर चीन, ओके, नंबर दोन वर जपान, नंबर तीन वर स्वित्झर्लंड, नंबर चार वर मेरा भारत महान आणि नंबर पाच वर कोण? रशिया. नंतर मी लिहून देतो तुम्हाला. चला कळलं? हा आहे संदर्भ. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये सातशे बिलियन डॉलर भारतानं काय केलं? परकीय चलन क्रॉस केलं. जर पाहिजे असेल डेट तर सातशे चार बिलियन. चला कळलं? आता आपण बघण्याचा प्रयत्न करू विथ बेसिक आणि मग आपण प्रश्न घेऊ की नेमकं परकीय चलन म्हणजे फोरेक्स म्हणजे काय असते. बरोबर? पहिला आपण बघू, ओके, की कॉन्सेप्ट शब्द वापरण्यापेक्षा फोरेक्स म्हणजे काय, तर फोरेक्स म्हणजे काय रे पोरं हो? परकीय चलन. चला कळलं इथपर्यंत? दुसरा एक येतो, व्हाय शब्द लिहितो मी, म्हणजेच काय, या परकीय चलनाचं इम्पॉर्टन्स काय. आता साहजिक आहे, असा तुमच्यातला कोणी नसेल की ज्यांना हा शब्द ऐकला नसेल, कन्सेप्ट माहीत नसेल, त्यासाठी मी आहो. आणि आपला मेन इथॉस हा काय, कन्सेप्ट बिल्डिंग, आणि त्याच्यामधनं मग आकडेवारी सहज लक्षात राहते. परकीय चलन काय इम्पॉर्टंट आहे हे पहिल्यांदा बघू, त्यानंतर याच्यात कुठल्या घटकांचा समावेश होतो ते बघू. हा तुमचा क्वेश्चन्स होता जो तुम्हाला आता विचारला, ठीक आहे. आणि त्यानंतर मग याच्यावरचे आपण क्वेश्चन्स घेऊ. या चार घटकामध्ये आपण विषय संपून टाकू, त्यापैकी हा संपला. आता बघा परकीय चलन का इम्पॉर्टंट आहे, म्हणजे त्याचं असणं हे का बरं गरजेचं आहे. त्याचं पहिलं कारण आहे का रे, आंतरराष्ट्रीय व्यापार हा कशामध्ये होतो? कशात होतो? प्रेमाच्या चहाच्या टोकनामधनं? कशामधनं? डॉलर शब्द वापरण्यापेक्षा कशामधनं? परकीय चलनामधनं. शाबास. म्हणजे परकीय व्यापाराच्या दृष्टीनं परकीय चलन काय इम्पॉर्टंट आहे, नंबर एक. नंबर दोन, वही पेन काढा आणि एक कन्सेप्ट लिहा. एक शब्द आहे ज्याला म्हणतात आयात आवरण. किती लोकांना आठवते? हा प्रश्न आयोगाचा येऊन गेलेला आहे. आयात आवरण, बरोबर? आयात आवरण म्हणजे काय, तर बरोबर बघा, ट्रेड कव्हर म्हणतात त्याला. आयात आवरणाचा अर्थ होतो की तुम्ही एकही वस्तू निर्यात न करता, म्हणजेच देशामध्ये परकीय चलन येण्याचा फ्लो शून्य असताना किती दिवस तुमची क्षमता आहे वस्तू आयात करण्याची. कळलं का मी काय बोललो? समजली पर्यंत? अगेन रिपीट, म्हणजे उदाहरणार्थ माझ्याकडे एकही रुपये येऊन नाही राहिला, किती दिवस आहे की मी वस्तू आयात करू शकतो. सिंपल भाषेमध्ये घरून पैसे जर एकही रुपया तुम्हाला आला नाही तर किती क्षमता आहे तुमच्यामध्ये पुण्यामध्ये सस्टेन करायची. कळलं? त्याला म्हणतात आयात आवरण. चला कळलं? लक्षात ठेवायचं, सध्याचं भारताचं आयात आवरण हे तेरा महिन्याचं आहे. किती महिन्याचं? तेराचं. आणि आणि एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये हे आवरण फक्त होतं एक आठवड्याचं. फक्त एक आठवडा तुम्ही आयात करू शकाल एवढंच तुमच्याकडे काय होतं, परकीय चलन.
मी काय बोललो मला समजलं की तुम्हालाही समजलं? कसं काय? बरोबर. सध्या किती महिने आहे? That is highest, बरोबर. आणि एक्क्याण्णव मध्ये किती होता? वन वीक. कुठे कुठे लिहून आहे? तेरा दिवस इथं इथं बाबा, पण one week according to R B I. यालाच म्हणतात चलनविषयक संकट. देशामध्ये परकीय चलन कमी होणे त्यालाच म्हणतात काय? चलनविषयक संकट. समजली इथपर्यंत? ही कन्सेप्ट आहे आयात आवरण. मग मला सांगा, आयात आवरण म्हणजे काय? एमपीएससीने विचारून गेला. आता जर आलेल्या प्रश्नावर फडफड करायचं आहे आणि येणाऱ्या प्रश्नावर डबल फडफड करायचं आहे तर तर टिकू. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. येणारा प्रश्न, पुढील पैकी कुठल्या घटकावर भारताचं व्यापार आवरण किंवा आयात आवरण हे अवलंबून आहे? जर असा प्रश्न आला तर याचा अर्थ तो काहीच विचारत नाही आहे, तो एकच विचारत आहे, परकीय चलन कशामुळे येईल त्याचे कारण सांगा. वरण भात पोरं काय करेल? आयात आवरण म्हणजे रे अरे कशाला लगेच कन्वर्ट कर ना त्याला. आयात आवरण कन्सेप्ट माहित आहे, म्हणजे परकीय चलन कशा जेवढं जास्त वाढेल आयात आवरण तेवढं कमी होईल, कमी होईल, जास्त बेक जास्त होईल ना. मग बस लगेच बघा आन्सर लिहून यायचं. वरण भात पोरं पाठ करून जाईल, पास होणारे पोरं कन्सेप्ट करून जाईल, सिंपल. चला कळलं? नंबर एक. आणि एक बघा येलो कलर मध्ये एक पॉइंट आहे तो बघायचा मला. बघा एक शब्द आहे आयात आवरण, हम्म आणि एक शब्द आहे, घाबरू नका, त्याला म्हणतात व्यापार ओके संरचना. समजला का? ट्रेड स्ट्रक्चर, ट्रेड कव्हर. घाबरू नका. व्यापार संरचना म्हणजे काय? आयात निर्यात. म्हणजे तुमचं स्ट्रक्चर काय? जसं आपलं स्ट्रक्चर काय सांगा रे पोरो? Crude oil, gold, petroleum product, gems and jewellery, बरोबर नाही का? हे आपलं स्ट्रक्चर आहे, त्याला म्हणतात व्यापार संरचना. आणि व्यापार आवरण म्हणजे काय? किती दिवस तुम्ही आयात करू शकता, ती क्षमता. समजली पर्यंत? एक प्रश्न बघा, मी बरेच प्रश्न आणलेले नाही आहे कारण तुम्हाला माहित असेल की ते खूप जास्त येऊन जाते, मी नंतर टाकतो. व्यापार संरचना म्हणजे काय आहे प्रश्न, बरोबर? पण व्यापार संरचना आणि व्यापार आवरण is a separate और वेगळी कन्सेप्ट? सेपरेट आहे की वेगळी आहे? सर दोन्ही आहे, सहज विचारलं. ओके, आयात निर्यात केलेल्या काय रे वस्तू, बरोबर. व्यापार ज्याच्याशी केला गेलाय तो देश शक्यच नाही. व्यापारामुळे निर्माण झालेली आंतरराष्ट्रीय देयते शक्य नाही. ओके, शक्य नाही. पर्याय क्रमांक किती? एक असेल. कळलं? आणि आयात आवरण म्हणजे काय?
आयात करण्याची क्षमता. शंभर इथपर्यंत. चलो, आपला टॉपिक चालू आहे व्हाय दिस इम्पॉर्टन्स ऑफ काय परकीय चलन. नंबर एक म्हणजे नंबर दोन, नंबर तीन. का रे, जेवढं परकीय चलन जास्त असेल तेवढं देशाच्या रुपयाचं मूल्य हे जास्त असते, बरोबर का? इथे मी काय जात नाही, बेसिक लेक्चरमध्ये मी शिकवत असतो. ओके, एक वेळा बघून घ्या जाते. ओके, हे युट्यूबचा मुख्य उद्देश काय आपला, त्या आपल्या क्लासला काय देणे, करंटचा आणि बेसिकचा सपोर्ट देणे. कारण इकॉनॉमिक्स असा विषय आहे ज्याच्या कन्सेप्ट कधीच बंद होऊ शकत नाही, दिवसेंदिवस चालत असतात. रुपयाचं मूल्य म्हणजे काय, डॉलरच्या तुलनेमध्ये तुम्हाला पैसे काय द्यायला लागेल कमी, बरोबर, त्याला म्हणतात मूल्य वाढणे. आणि डॉलरच्या तुलनेमध्ये पैसे जास्त देणे म्हणजे रुपया मूल्य कमी होणे. समजलं? हे रुपयाचं मूल्य ठरते कशावरून, तुमच्या जवळच्या परकीय चलनावरून. चला कळली इथपर्यंत? आणि एक प्रश्न येतो, तो म्हणजे काय, म्हणजे इथे येणार नाही तो, पण राज्यसेवेला वगैरे विचारेल. समजा असा प्रश्न आला, फोरेक्स दोन टिंब डेप्ट. बघा, जेवढं कर्ज तुमच्यावर आहे म्हणजे परकीय कर्ज, त्या तुलनेत जर तुमचं परकीय चलन काय असेल जास्त, जरा स्टेबल इकॉनॉमिक हो का? हा प्रश्न राज्यसेवेला येईल, कंबाईनला येणार नाही, कंबाईनला वरच येईल, बरं ते काय असेल स्टेबल. म्हणून परकीय चलनाचा परकीय कर्जासोबत काय लावला जातो संबंध. कळली पद्धत? Is that clear? तर हे इम्पॉर्टन्स आहे परकीय चलनाचा मोठा मोठा. बाकी आपण बेसिक लेक्चरमध्ये डिटेलमध्ये घेऊ आपण हे. वाय संपलं, ठीक आहे. आता येतो याचे कंपोनंट कोणते आहे परकीय चलन, आणि मग येऊ येतो मी. ओके, न्यूज मध्ये काय आहे, सातशे बिलियन. डेट लवकर सांगा, डेट सांगा रे लवकर, ऑनलाईन वाले. कंबो बॅच कंबो काय केलं, चलो चलो ओके, किती बिलियन, सातशे बिलियन. विषय आता बघा घटक कोणते कोणते याच्यामध्ये, चला बघा स्क्रीनवर लवकर. नंबर एक बघा, मध्यवर्ती बँकेकडे असलेले परकीय चलन. ओके, मध्यवर्ती बँकेकडे, भारताच्या मध्यवर्ती बँकेला काय म्हणतात रे, RBI. एक प्रश्न विचारू का? ओके, का रे, देशाचं परकीय चलन हे RBI कडेच का बरं असते? कारण ती देशाची काय मध्यवर्ती बँक आहे. कळलं? आणि लक्षात ठेवायचं, हा प्रश्न आहे आयोगाचा की मध्यवर्ती बँक म्हणजे काय, याचे जे अनेक कारण आहे ना, त्याचं एक कारण आहे अशी बँक जी देशाचं परकीय चलन सांभाळते. विषय इथपर्यंत. आयोगाचा भविष्यातला छोटा छोटा प्रश्न होऊ शकतो की परकीय चलन व्यवस्थापन पुढीलपैकी कोणामार्फत केला जाते? ओके, व्यापारी बँक, ओके, मध्यवर्ती बँक, ओके, सहकारी बँक, नंबर चार यापैकी नाही. कन्सेप्ट जर माहित नसेल, माझं एक म्हणणं आहे माहिती आहे का, एक हे दोनच मिनिटं फक्त.
एक प्रॉब्लेम आहे पोरांना इकॉनॉमिक्स बद्दल, तो प्रॉब्लेम माहिती आहे का? या शब्दाबद्दल आहे, आकडेवारी. बरोबर? माझं सिंपल म्हणणं आहे, परीक्षा नाही तरी समोरच आहे खूप दी कंबाईनची. एक वेळा काय कर, दोन हजार वीस, एकवीस, बावीस, तेवीस चार पेपर घे. ओके, पंधरा चौकी झाले रे, सहाशे साठ झाले. हा सहज विचारलं तर या साठ प्रश्नाचं अनालिसिस करून एक वेळा बघ बरं आकड्यावर किती प्रश्न आहे, आणि ज्या आकड्यावर प्रश्न असेल फिक्स आहे रे बाबा, गरिबी, बेरोजगारी, एफ डी आय आणि का आणि व्यापार आणि ऑल टाइम हिट लोक संख्या. मग याच्या व्यतिरिक्त आणि याच्या व्यतिरिक्त विचारलं विचारलं आयोगच पर्याय पर्यायामध्ये हिंट देऊन टाकतो की भाऊ याचा आन्सर हे आहे, टिक कर. Is that clear? म्हणून त्याला काय म्हणतात की हे कन्सेप्ट बरोबर असेल ना लगेच आन्सर बाहेर निघते या विषयावर. तर विषय आपला होता RBI देशाची काय मध्यवर्ती बँक. का बरं आहे? कारण ती देशाचं काय करते? परकीय चलन. समजलं का की मला समजलं? ठीक आहे. आता बघा पुढे कोणते कंपोनंट आहे. नंबर एक, ओके, नंबर मध्यवर्ती बँकेकडील काय रे पुरो सोने म्हणजे गोल्ड. नंबर तीन स्पेशल ड्रॉइंग राईट्स म्हणजे काय एस डी आर. आणि नंबर चार ओके रिव्हर्स ट्रंच म्हणजे I am F मध्ये डिपॉझिट केला पहिला पंचवीसवा भाग. Is that clear? काय प्रॉब्लेम नाही. आता बघा बेसिक असा आहे, यामध्ये घटक कोणते आहे आलं लक्षात इथपर्यंत? नंबर एक काय बघा, घटक मध्ये डॉलर आहे पण डॉलर सोबत इतर करन्सी पण आहे बरं का, जापानीज येन, पाऊंड स्टर्लिंग, बरोबर नाही का? त्यामुळे जर एवढा दूर जाणार नाही आयोग समजा, पण वाक्यात फक्त एवढं बघायचं कसं की देशाच्या परकीय चलनाची मोजमाप, सॉरी मोजमाप नाही, मोजमाप डॉलरमध्येच होते ऍक्च्युली. देशाच्या परकीय चलनामध्ये जे परकीय चलन आहे त्यामध्ये फक्त डॉलरचाच समावेश होतो असं वाक्य आलं तर ते चूक होईल. डॉलर सोबत बाकी करन्सीचा आपण काय होतो समावेश, पण डॉलरची व्हॅल्यू जास्त आहे. कळलं का? याची व्हॅल्यू काय जास्त आहे, कोणाची? डॉलरची. चला कळली इथपर्यंत? तर हे झाले परकीय चलनाचे काय कंपोनंट. चला नंबर एक काय फोरेक्स म्हणजे परकीय चलन, नंबर दोन गोल्ड, नंबर तीन एस डी आर, नंबर चार I M F tranche. Okay, basic मध्ये घेऊ आपण, काय काळजी करू नका. तर हे झाले आणि त्यानंतर काय क्वेश्चन्स. चला एक क्वेश्चन्स आहे तो मला सोडून द्या. हे बघा न्यूज काय होती, forex reserve touch record highest of किती सातशे चार. ओके काय रे बिलियन डॉलर, किती सातशे चार. चला कळलं मला. इथं एक फक्त एक उत्तर द्या पटपट. चला नंबर एक कोण आहे रे? नंबर एक कोण आहे रे? नंबर एक कोण आहे? चीन. ओके, चीनचं किती आहे माहिती आहे का परकीय चलन? किती किती आहे चीनचं?
ओके, याचा आहे तीन हजार पेक्षा काय जास्त. आपण ती तीनशे लागा तीन हजार. ओके, एक अ- असा कट ऑफ पाहिजे बरं का. पण तुम्हाला सांगता, नंबर दोन, नंबर दोन वर कोण आहे? जपान. किती असेल? किती असेल? अप्रॉक्स बाराशे बिलियन. बघ गॅप किती मोठा आहे पहिल्यात आणि दुसऱ्यात. असा कट ऑफ ना एमपीएससीचा, तुम्ही डायरेक्ट फॉर्मच ओपन करायचा. कुठला? मेन्सचा. ए भाऊ, नाही तर प्री झाली गाव हिंडत बसला, सर कट ऑफ किती येईल? सर बी सांगते, पहिले तू विचार तुझ्या किती आहे? सर माझा पन्नास आहे. सर म्हणते तेवढ्याच येऊन जाईल. हा सर थोडी म्हणणार आहे हा कट ऑफ साडे हजार आहे, बरोबर नाही का? लगेच सरचा तो फॅन फॉलोअर बनतो. असं होत नाही ते. चलो, नंबर तीन. नंबर तीन काय? स्वित्झर्लंड. स्वित्झर्लंड किती? आठशे बिलियन डॉलर. म्हणजे याचा अर्थ पुढच्या सहा महिन्यात याचा गेम वाजणार शंभर टक्के. हा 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 नंबर चार, मेरा भारत महान, किती? सातशे चार बिलियन. बघा क्लोज आहे, म्हणजे तीन नंबरवर जाओ न जाओ, पण परकीय चलन तीन नंबरवर शंभर टक्के जाणार. आणि तुम्हाला माहिती आहे एक गोष्ट, ज्या दिवशी RBI चे गव्हर्नर शक्तिकांत दास हे दोन हजार अठरा मध्ये, त्याला काय म्हणतात की अठरा मध्ये काय झाले, अं, आपल्या इथं आले, म्हणजे अं, म्हणजे RBI चे गव्हर्नर बनले. तुम्हाला माहित आहे, शेवटी आकडे आहेत ते काय बोलते, बाकी काय बोलत नाही. स्टॅटिस्टिक्स काय? तर महान इकॉनॉमिस्ट रघुराम राजन, डी सुब्बाराव, उर्जित पटेल यांच्यापेक्षा दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस या दरम्यान तीनशे अकरा बिलियन परकीय चलन वाढलं. म्हणजे शक्तिकांत दास यांच्या RBI च्या काळामध्ये सर्वाधिक परकीय चलन वाढलं. ओके, ही एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. का? कारण ते एम ए हिस्ट्री आहे, यामुळे आपण त्यांना सूरज चव्हाण सारखं काय केलं होतं, गोलीगत धोका दिला होता. पण त्यांनी आपल्या गोलीगत धोका दिला. सर्वात successful governor Shaktikanta Das. Inflation control, परकीय चलन किती? तीनशे अकरा बिलियन. जोक नाही आहे विषय. हा म्हणजे वाढलं रे बाबा, एवढं वाढवलं त्यांनी, दुप्पटच केलं ना डायरेक्ट. ओके, तर या तऱ्हेनं ते होतं. चला कळलं इथपर्यंत? तर हे वाक्य लक्षात असू द्या. चला आकडेवारी लक्षात. नंबर एक कोण रे? चीन, जपान, स्वित्झर्लंड आणि इंडिया. सर अमेरिका, अमेरिकाच खूप कमी आहे बरं का परकीय चलन. कसं काय सर? अमेरिका पहिल्या चार मध्ये नाही, चार नाही, पहिल्या दहा मध्ये पण नाही. काय म्हणतात सर? हेच तर अमेरिकेचं दुःख नाही. अमेरिकेचं अख्खं डॉलर हे कोणाकडे आहे? कोणाकडे? चायनाकडे आहे. याला करन्सी वॉर म्हणतात. कसं काय सर? कळलंच नाही. सांगतो. अमेरिकेमध्ये सर्वाधिक वस्तू आयात कुठून झाल्या? चीनमधनं. मग परकीय चलन कुठे जाईल? चीनमध्ये. त्याचंच डॉलर याच्याकडे आहे. म्हणून तर समजा ज्या दिवशी मनात आलं चीनला की याला दाखवायचा, काहीच नाही करणार, चीन एकच वाक्य बोलेल, आजपासून डॉलरमध्ये व्यवहार बंद आपले.
अरे मग याचा अर्थ काय झाला, जे बाकी देश आहेत ते पण चलन क्रॉस करेल ना. म्हणून आपण व्यापार या चॅप्टरमध्ये कन्सेप्ट शिकतो, डी डॉलरायझेशन किंवा रुपयाचं काय आंतरराष्ट्रीयकरण, तो हाच टॉपिक आहे, त्या आपण व्यापारामध्ये घेऊ. ठीक आहे पर्यंत. तर हे झाली तुमची काय सगळी रँकिंग. चला कळली इथपर्यंत. एक सूचना होती ऑनलाईनच्या पोरांना, ज्यांना बॅच घ्यायची आहे ते कोडमध्ये प्रॉब्लेम झाला होता. अभिजित टेन हा कोड आज लेट नाईटपासून, काल रात्रीपासून चालू झालेला आहे, तुम्ही घेऊ शकता. कंबाईन राज्यसेवा एच आर डीची बॅचचे हे चालू आहे, ठीक आहे. आणि ज्यांना डिस्क्रिप्टिव्ह करायचं, आता प्लॅन बरोबर करा बरं का, एक सिंगल परीक्षा फोकस करा बाबा, कारण पंचवीस मध्ये सगळ्या एका जागी येणाऱ्या परीक्षा, त्यामुळे एथिक्स करायची असेल डिस्क्रिप्टिव्हला ती पण आहे आपल्याकडे, एच आर डी करायची असेल तर ती पण आहे आपल्याकडे. हा कोणता आहे रे, जी एस थ्रीची ऑलरेडी बॅच काय चालू आहे. ठीक आहे, परंतु पैकीच्या पैकी सिरीज तुम्ही घेताच. पण सर ॲप डाउनलोड करून घ्या पहिल्यांदा, टेलिग्रामवर सगळं माहीत पडतेच. बाकी हे सांगायचं तात्पर्य एवढं आहे, अभिजित ट्वेंटी हा कोड वापरा. आपल्या इथं माहिती आहे का एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, पोरं कोड न वापरता बॅचेस घेतात. हा मग कळत नाही, डिस्काउंट मिळेल ना बाबा तुम्हाला याच्यावर. ठीक आहे, तर ते हा कोड वापरा. पहिले यांचे प्रश्न घेतो, मग तुमचे प्रश्न घेतो. Maldives president officially visit during state. ठीक आहे, मालदीव का, मालदीवचे ते कर्जात आहे ना देश तो, हाच भारताला शिवाय दिला जातो प्रधानमंत्री, भारताला म्हणजे दे जरा कर्ज उधार, घेऊ त्याच्यावर आपण. चला कळली इथपर्यंत. अपर्णाताई ॲप डाउनलोड करून घ्या, त्यात सगळं दिलेलं आहे. चला चलो, प्रश्न काहीच नाही, काहीच नाही करे, ती बटन काळी करा पटापट, सगळ्यांना लेक्चर शेअर करा. इंडिया आउटच्या काय रे, इंडिया नाही कळलं रे, इंडिया आउटच्या, अरे तुम्ही एक इंग्लिशमध्ये टाईप करा, मराठीत करा रे बाबा. विनर हंड्रेड बाबा, ती एक दोन पैकी एक कर काहीतरी. चलो हा चला ठीक आहे, क्वेश्चन काही दिसत नाही ते. चला, पी एस आय आर वाल्यांना जर ऑनलाईन बॅच घ्यायची असेल तर आजच्या आज घेऊन टाका बॅच. का का बरं विचारू नका, याचं कारण उद्यापासून ती बॅच ॲपवर तुम्हाला अवेलेबल नसणार आहे, तर ती आज घेऊन टाका ते, बरोबर. आणि तो कोड वापरा, ऑफिसला कॉल करा, तिथे मला कोड अवेलेबल करून देईल आणि ते पटकन पी एस आर वाले.